नमस्कार, माझा आवाज या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सर्वप्रथम पाहूयात, महाविकास आघाडींना मोठा विजय मिळाल्यानंतर जवळपास त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन होण्यासाठी जवळपास 10 दिवसांचा कालावधी उलटला होता. याच्या माध्यमातून 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्र्यांची शपथविधी संपन्न झाली. यामध्ये mukhyamantri devedra Fadnvis यांनी mukhyamantri पदाची शपथ घेतली, तर त्याच बरोबर उपमुख्यमंत्री पदाची शपथ अजित पवार आणि Eaknath shinde यांच्या माध्यमातून घेण्यात आली आणि या पद्धतीने मंत्रिमंडळ स्थापन झालं. याच नंतर आता इतर खातेही वाटप करण्यासाठी 6 डिसेंबर रोजी एक त्यांची बैठक पार पाडण्यात आली. याच माध्यमातून आता त्यांचे मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर त्यांचं महायुतीचं सरकार निवडून आल्यानंतर त्यांनी एक मोठी घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी होणार, यामध्ये 3 लाख पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. नेमकी आता यामध्ये ही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? या अगोदर कर्जमाफी झालेल्यामध्ये 2018 मध्ये जी कर्जमाफी झाली होती त्यांच्या माध्यमातून SBIच्या ज्या माहितीनुसार त्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्यांच्यानुसार जवळपास 67% लोकांची, 67% शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती. याच माध्यमातून 2018 मध्ये जवळपास 6 ते 6.5 लाख शेतकरी यापासून वंचित राहिले होते, म्हणजेच कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. याच माध्यमातून यानंतर जे शेतकरी वंचित राहिले होते आणि 2020 मध्ये एकदा कर्जमाफी करण्यात आली. याच माध्यमातून या दोन्ही मध्ये जे शेतकरी जे थकीत राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्यात आली होती. यामध्ये 2020 मध्ये जवळपास 92% शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली होती. याच माध्यमातून आता ही जी कर्जमाफी जर जाहीर करण्यात आली, महायुतीचं सरकारने दिलेला शब्द पाळला तर 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचं ठरवलं, तर शेतकऱ्यांना नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, त्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागेल हे थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात माझा आवाज हा चॅनल. तर मित्रांनो, महायुतीचं सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्र्यांची शपथविधी, उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी झाली. त्याच नंतर त्यांचं एक 6 डिसेंबर रोजी एक मध्ये चर्चा सल्ला मसलत झाली आणि त्यांची एक बैठक पार पाडण्यात आली. याच माध्यम महायुतीच्या काळामध्ये 3 लाखापर्यंत जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं ठरवलं तर नेमकं कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. या अगोदर कुठल्याही प्रकारे म्हणजेच 2017 या कालावधीमध्ये त्यांनी जाहीर केले होते की कर्जमाफी करू. मग या 2017 ते 19 यामध्ये ज्यांची कर्जमाफी झाली तेही शेतकरी थकीत असलेल्या शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करण्यात आली होती. यामध्ये या आताच पाहिल्यानुसार त्यांना जवळपास 67% शेतकऱ्यांचीच कर्जमाफी झाली होती. जवळपास 6.5 लाख शेतकरी त्यापासून वंचित राहिले होते, म्हणजेच ते रेग्युलर शेतकरी होते. कुठल्याही पद्धतीने त्यांनी पैशांची जमावाजमा करून त्यांनी कर्ज पूर्ण केले होते. त्यांना असा अनुभवही नव्हता की थकीत राहिलेल्या शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होईल आणि त्यानंतरही त्यांची पुनरावृत्ती करत 2020 मध्ये 92% शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले. यामध्येही थकीत शेतकऱ्यांचेच कर्ज माफ करण्यात आले होते. याच माध्यमातून आताही 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली, संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली ज्यांचे 3 लाखापर्यंतचे कर्ज आहे, तर यांनाही आता फक्त जे बँकेमार्फत त्यांचा तगादा लावत आहेत किंवा त्यांना वेळोवेळी सूचना करत आहेत की तुमचं कर्ज वाढत आहे, त्या कर्जावर व्याजावर व्याज लावलं जाईल, त्याच माध्यमातून तुमचं कर्ज लवकरात लवकर भरून घ्यावं यासाठी त्यांनी एक त्यांच्याकडून मेसेज पाठवला जात आहे. याच माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांनी जवळपास 1 वर्ष तरी वाट पाहावी, जेणेकरून महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे, स्थापन झाल्यानंतर 1 वर्षापर्यंत त्यांनी निर्णय घेऊ शकतात. अशा माध्यमातून त्यांनी जवळपास आता 1 वर्षापर्यंत कर्जमाफीच्या प्रतीक्षेत राहायचं असेल तर थकीत राहणं गरजेचं आहे. याच माध्यमातून आता महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्याचनंतर 6 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्री यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. याच माध्यमातून त्या कर्जमाफीबद्दल जो प्रश्न विचारण्यात आला होता, याच माध्यमातून त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला केंद्रीय कृषी मंत्री कर्जमाफीबद्दल काय बोलतात याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊयात. यावर तुम्हाला कळेलच की नेमकं केंद्रीय कृषी मंत्री व केंद्रांना कर्जमाफी करायची आहे का नाही, यावरच त्यावर उत्तर ठरलेलं आहे आणि यावर तुम्हाला संपूर्ण समजणार आहे.
सीधा सा सवाल है, सीधा सा जवाब रखने की लेने की उम्मीद करता हूं कि क्या कोई इस प्रकार का प्रपोजल है कि किसानों की कर्ज माफी के लिए एक व्यापक फ्रेमवर्क बनाया जाए ताकि नॉन इंस्टीट्यूशनल लेंडर्स पे उनकी डिपेंडेंस खत्म हो सके? Thank you sir.
सभापति
मंत्री जी कह रहे हैं, सिंपल सवाल पूछा है।
मैं सिंपल जवाब दे रहा हूं। माननीय सभापति महोदय, हमारी जो योजना है, modi जी की सरकार बहुत दूरदर्शिता से काम करती है। हम उत्पादन बढ़ाएंगे, उत्पादन की लागत घटाएंगे, उत्पादन का उचित मूल्य देंगे, फसल में अगर नुकसान हो तो उसकी भरपाई प्रधानमंत्री फसल बीमा योजना के द्वारा करेंगे। हम कृषि का विविधीकरण करेंगे, प्राकृतिक खेती की तरफ ले जाकर किसानों की आय इतनी बढ़ाएंगे कि बार बार वो हाथ कर्जा माफी के लिए मांग करने की स्थिति में नहीं होगा। हम आय बढ़ाने पर विश्वास रखते हैं। माननीय सभापति महोदय, ये सरकार निरंतर उसके लिए काम कर रही है।
कृषी मंत्री आहेत त्यांनी जो उत्तर दिलेलं आहे कर्जमाफीबद्दल, त्यांचं उत्तर जर व्यवस्थितपणे ऐकलं तर आपल्याला यावरती कळत आहे की त्यांनी फक्त फोकस कशावरती केलेले आहे, तर शेतकऱ्यांचं उत्पन्नात वाढ करणार, म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं त्यांनी त्यावरती भर दिलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळोवेळी कर्जमाफीची मागणी करता येणार नाही किंवा मागणी करू नयेत अशा पद्धतीने त्यांनी त्यावरती भर दिलेला आहे. तर त्यांचं सहज बोलणं आहे आणि त्यांना केंद्रांना, केंद्रीय कृषी मंत्री त्याचबरोबर modi सरकारना नेमकं शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे का नाही यावरून असं ठरतंय की त्यांना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करायची आहे, म्हणजेच शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार नाही असं त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट मत दिसत आहे. तर मित्रांनो, थोडक्यात माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. नेमकं महायुतीच्या सरकारनं कर्जमाफी करणार आहेत का नाही, थोडक्यात माहिती, सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सविस्तर समजलंच असेल हे ही आशा करतो. आणि तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची आपण माहिती घेऊन येत असतो, अपडेट घेऊन येत असतो. त्यासाठी त्याबद्दलचा नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचा नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत जाईल. तोपर्यंत तुमची इथे रजा घेतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.